नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, News&Views मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ठाणे मुंबईशी लागून असलेला एक जिल्हा. मुंबई या आर्थिक राजधानीनंतर सगळ्यात मोठी व्यापारपेठ असलेला एक जिल्हा. धर्मवीर आनंद दिघे यांच्यामुळं ओळखला जाणारा ठाणे जिल्हा आणि विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला म्हणून ओळख असलेला जिल्हा म्हणजेच ठाणे जिल्हा. मात्र आता या ठाण्याची एक आणखी एक वेगळी आणि धक्कादायक अशी ओळख निर्माण झाली आहे आणि ती म्हणजे दहशतवादी संघटनांचं केंद्रबिंदू किंवा दहशतवादी तयार करण्यासाठीचं ट्रेनिंग कॅम्प असलेला जिल्हा. मागच्या शनिवारी म्हणजे आठवडाभरापूर्वी NIAनं या ठाणे जिल्ह्यातील 34 ठिकाणी, म्हणजे विचार करा, महाराष्ट्रात NIAनं 41 ठिकाणी छापे घातले, त्यातले 34 छापे हे ठाणे जिल्ह्यात होते. म्हणजे या जिल्ह्यामध्ये दहशतवाद्यांनी आपली पाळंमुळं किती घट्ट आणि खोलवर रुजवली आहेत याची तुम्हाला कल्पना येईल. Isis असेल, ISI असेल किंवा सिमीसारखी संघटना असेल, PFI सारखी संघटना असेल, हिजबुल मुजाहिदीन सारखी संघटना असेल, लष्कर ए तय्यबासारखी संघटना असेल, या आणि इतर ज्या काही दहशतवादी संघटना आहेत ज्यांना भारताचे तुकडे तुकडे करायचे हेच एकमेव उद्देश त्यांचा आहे, उद्दिष्ट त्यांचं आहे. त्या संघटनेनं तुमच्या माझ्या घरापर्यंत आता मजल मारली आहे. आपल्या शेजारी देखील एखादा जर का दहशतवादी किंवा दहशतवाद्यांशी कनेक्शन असलेला व्यक्ती राहत असेल तर तुम्हाला आम्हाला लक्षात सुद्धा येणार नाही. इतक्या बेमालूमपणे हे सगळं नेटवर्क उभा केलं जात आहे. NIAनं जेव्हा ठाणे जिल्ह्यात 34 ठिकाणी छापेमारी केली, त्यामध्ये पडघा बोरिवली नावाचं एक गाव जगाच्या, देशाच्या आणि महाराष्ट्राच्या नकाशावर प्रकर्षानं आलं, कारण या गावाचं अक्षरशः नामांतर इथल्या लोकांनी केलं होतं. अल शाम असं या गावाचं नामांतर करण्यात आलं. म्हणजे या लोकांची या ठिकाणी सरळ सरळ दहशतवादी तयार करणारी एक टोळी तयार झाली होती. या 5000 लोकसंख्या असलेल्या किंवा लोकवस्ती असलेल्या गावातून जवळपास NIAनं 15 ते 20 जण ताब्यात घेतले, ज्यांचे थेट ISIS सारख्या किंवा इतर दहशतवादी संघटनांशी संबंध उघड झालेले आहेत. मुंबईमध्ये 2002-3च्या दरम्यान जे काही सिरियल बॉम्ब ब्लास्ट झाले त्यामधला आरोपी असलेला साकिब मचान याचं हे गाव. साकिब हा या आरोपातून काही दिवस बाहेर आला. बाहेर आल्यानंतर किंवा आतमध्ये असताना देखील त्यांनी त्याचं दहशतवाद्यांशी असलेलं नेटवर्क तुटू दिलं नाही, उलट ते वाढवण्याचा प्रयत्न केला आणि त्याला यामध्ये मदत केली तर त्याचा मुलगा शामिल मचान याने. या शामिल आणि साकिब बाप लेकांनी अगदी मोबाईल दुरुस्त करणारा असेल, गॅरेजवाला असेल, हातगाडी चालवणारा असेल, चहाच्या टपरीवाला असेल, पान ठेल्यावाला असेल, भाजी विकणारा असेल, ॲटोमोबाईल्सचे धंदे करणारा असेल, प्रत्येकाला आपल्या जाळ्यात ओढलं आणि आपल्या धर्माविषयी तसेच भारताविषयी द्वेष त्यांच्या मनामध्ये पेरला आणि त्यांना ISIS सोबत जॉईन करून घेतलं. NIAला जेव्हा ही सगळी माहिती मिळाली त्यानंतर NIAनं पडघा बोरिवली यासोबतच इतर 34 ठिकाणी ठाणे जिल्ह्यात छापेमारी केली. मोठ्या प्रमाणात आक्षेपार्ह कागदपत्र, लॅपटॉप, मोबाईल्स, काही ठिकाणचे रेकी केल्याचे फोटोग्राफ्स, शस्त्रास्त्र, त्यानंतर बॉम्ब तयार करण्याचं साहित्य, इतकं सगळं जप्त केलं. आणि विशेष बाब म्हणजे हा जो साकिब मचान होता ना, त्याचा मुलगा शामिल आणि तो दोघंही जण ड्रोनद्वारे महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या शहरात हल्ले करण्याची तयारी करत होते आणि त्याचं प्रशिक्षण दहशतवादी संघटनेमध्ये काम करणाऱ्या त्यांच्या सहकाऱ्यांना दिलं जात होतं. आता मला एक सांगा, एवढ्या मोठ्या प्रमाणात जर का मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात ही जर का कारवाई उघड होत असेल तर तुम्ही आम्ही कितपत सुरक्षित आहोत? म्हणजे काही महिन्यांपूर्वी बीडसारख्या ग्रामीण भागात देखील PFI संघटनेचं एक कार्यालय आणि ते कार्यालय चालवणारे काही तरुण हे पोलिसांनी डिटेन केले होते, ATSनं डिटेन केले होते. ते कार्यालय सध्या सील केलेलं आहे. पण आता असं कुणी दावा करू शकत नाही की आमच्या शहरामध्ये, आमच्या भागामध्ये, आमच्या गावामध्ये दहशतवाद्यांची कुठली पाळंमुळं आलेली नसतील, कारण दहशतवादी हे आता ग्रामीण भागाला, जे दुर्गम भाग आहेत, दुर्लक्षित भाग आहेत, त्या भागांना टार्गेट करतायत. त्या ठिकाणी प्रशिक्षण स्थळ उभा केलं जात आहे. अत्यंत बेमालूमपणे, शांतपणे हे लोक यांचं काम करतात. त्यांच्या धर्माच्या लोकांच्या एरियामध्ये हे घर घेतात. त्या ठिकाणच्या जे काही तरुण आहेत त्यांची माथी भडकवण्याचं काम केलं जातं, त्यांना आपल्या जाळ्यात ओढण्याचं काम केलं जातं आणि त्या माध्यमातून आपल्या दहशतवादी कारवायांना अंजाम देण्यासाठी त्यांना ट्रेन केलं जातं. हा सगळा प्रकार जो आहे ना तो गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे. म्हणजे सरकारनं सिमीवर बंदी घातली तर हे लोक PFI काढतात, PFIवर बंदी घातली तर आणखी एखादी संघटना काढतात आणि त्यामुळंच या सगळ्याचा परिणाम हा पडघा बोरिवली सारख्या गावच्या गावं ही नामांतर होण्यामध्ये होऊ लागलाय. या गावाचं थेट दहशतवाद्यांनी नावच बदलून टाकलं आणि मुंबईपासून हाकेच्या अंतरावर म्हणा ना असलेल्या या गावाचं नामांतर होतंय किंवा या गावामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात दहशतवादी निर्माण केले जात आहेत हे राज्याच्या गृह मंत्रालयाला माहीत नसावं यासारखं दुर्दैव ते काय. असो, गृह मंत्रालयाचं फेल्युअर किंवा इंटेलिजन्सचं फेल्युअर हा नंतरचा भाग आहे. आम्ही या एपिसोडमधून हेच सांगू इच्छितोय की तुमच्या आमच्या घराजवळ दहशतवाद आणि दहशतवादी आलेले आहेत, तुमच्या आमच्या उंबऱ्यात आहेत ते, आणि त्यामुळं आता इथून पुढं तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच अलर्ट मोडवर काम करावं लागणार आहे. ते कुठल्या धर्माचे आहेत, कुठल्या जातीचे आहेत हा मुद्दा नाहीये, पण त्यांचं उद्देश एक आहे, त्यांचं उद्दिष्ट एक आहे आणि ते म्हणजे भारताचे तुकडे तुकडे करायचे, भारतामध्ये अराजकता माजवायची आणि त्यासाठीच हे लोक वारंवार अशा तरुणांना सोबत घेऊन आपल्या कुकृत्यांना अंजाम देण्यासाठी प्रयत्न करत आहेत. अत्यंत धक्कादायक अशी ही माहिती आहे. म्हणजे 5000 लोकवस्तीच्या एका गावाचं दहशतवादी हे नामांतर करतात आणि तिथून मोठ्या प्रमाणात दहशतवाद्यांची फॅक्टरी असल्यासारखं दहशतवादी तयार केले जातात, जे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन हजारो लोकांचा बळी घेतील आणि दहशतवाद पसरवतील. तेव्हा या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही एकच सांगू इच्छितोय, आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. आपल्या आजूबाजूला असे काही संदिग्ध लोक असतील, आपल्या आजूबाजूला अशा काही संदिग्ध हालचाली होत असतील तर त्याची माहिती गुप्तपणे का होईना पण पोलिसांपर्यंत, यंत्रणेपर्यंत पोहोचवणं एक भारतीय म्हणून आपलं कर्तव्य आहे. आणि महाराष्ट्राला जे दहशतवादी ट्रेनिंग सेंटर करण्याचं जे काही टार्गेट या सगळ्या दहशतवादी संघटनांनी केलेलं आहे ते उधळून लावायचं असेल तर तुम्हाला आम्हाला अधिक अलर्ट मोडवर काम करावं लागेल हे निश्चित. धन्यवाद.